नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार शंभर क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली बावन्न क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली तीनशे एकावन्न क्विंटल, किमान दर दहा हजार सातशे नव्वद रुपये, कमाल दर बारा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहा सहाशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवकाली नऊशे तीस क्विंटल, किमान दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर अकरा हजार सहाशे सत्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार नऊशे त्रेसष्ट रुपये.